काढायची नाही हा. आता काढू नको, अशीच ठेव. हा, मी तुला हे आणून देते, छान अभ्यास कर तू.
हो, छान छान.
बिल्डिंग बनवायची का आपल्याला आज? मग हे घे. चल चल, आपण बिल्डिंग बनवू आज, मोठी घर घर बनवू छान. चल ये इकडे, आपण दोघी घर बनवू. ये बस इथे, ये ना इकडे, इकडून बस, बस इकडून. का बरं? हे घे, अजून घे ब्लॉक. चार घर बनव. ही विंडो, घराची विंडो, विंडो लावून देऊ का तुला मी? हं, दे, मी विंडो लावून देते. बस तू. हं, तू घर बनव छान पटकन. हा, तू बनव, मी मी तुला विंडो लावून देते फक्त. हा, दे इकडे. कुठे विंडो वाले ब्लॉक? विंडो वाले आहे की नाही आता? आहे ना, दे. अशी विंडो लावून देते छान इथे. न हे घे, विंडो लावून दिली. आता तू घर बनव, बनव पटपट.
हाय चैताली ताई, जेवण झालंय का तुमचं? कुठून बघताय लाईव्ह? हॅलो सगळ्यांना नमस्कार. डेली लाईफ स्टोरीज मध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. कसे आहात तुम्ही सगळे?
मम्मी पकडतो.
अरे पटकन लावू. हो ठीक आहे. हे बघ, मी छान विंडो लावून दिली. आता विंडो लावून दिली. तू आता पटकन बिल्डिंग बनव, छान मोठी बिल्डिंग बनवून दाखव सगळ्यांना. हॅलो नमस्कार सगळ्यांना. जेवण झालंय का तुमचं सगळ्यांचं? कसे आहात तुम्ही सगळे? कुठून बघताय लाईव्ह? कमेंट करून सांगा. विंडो लावून देऊ? ठीक आहे, ओके. हा हो झालंय आता. मी दुसरे शोधून आणते आणखी, तू बनव. बघताय मावशी नाशिक वरून बघताय लाईव्ह. काय बनवते तू? ट्रेन बनवते का? ठीक आहे, ट्रेन बनव, छान ट्रेन बनव. आणि त्याच्यावरती एबीसीडी ठेवायची आता तुला. ठीक आहे, एबीसीडी ओळखायची तुला. ओके, मी तुला एबीसीडी काढून देते. तू आधी ट्रेन बनव पूर्ण. चल, अशी मोठी ट्रेन बनव आधी. चल बनव लवकर लवकर. तुझं नाव काय सांग त्या मावशींना. तिचं नाव यशस्वी आहे आणि निकनेम गौरी. काय नाव आहे तुझं? यशस्वी.
बाबा काय चालली त्यांचे?
हर्ट येत आहे, हर्ट. हे इथे जे दिसतंय ना तुला, ते हर्ट अशी फ्लाय करताय, हर्ट उडताय. हो चलो पटपट पटपट, चलो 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 चलो. आपल्याला एबीसीडी पण ठेवायची. चलो चलो चलो. हा हे घे घे, तुला एबीसीडी पण देते. हा
तिथं काय तिथं काय काय
तू काय करते? तू सांग बरं सगळ्यांना, तू काय करते?
बेटा बेटा बेटा.
आपण काय बनवतोय आज सांग बरं. घे, चले ठेव याच्यावरती. हे काय आहे? P for peacock, T for tiger, हा G for grapes.
Gives, gives, gives.
हॅलो सगळ्यांना नमस्कार. जेवण झालंय का सगळ्यांचं? कुठून बघताय तुम्ही लाईव्ह? तू काय बनवते बेटा आज? एबीसीडी ची ट्रेन बनवते. हे बघ, हे झेड फॉर झेब्रा. हे काय आहे? Xmas tree, grapes, grapes. तुझ्या हातात काय आहे? R for rabbit, rabbit. तीन, हे बघ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. तू मोज बरं आता, मोज तू. अजून अजून जॉईन कराय. तुला काय देऊ आता मी? हे घे, O for orange, W for watch. असं सगळ्यांना बसव ना ट्रेन मध्ये, सगळ्यांना ट्रेन मध्ये बसव. अशी ट्रेन पूर्ण कंप्लीट कर ना. बसव असं सगळ्यांना ट्रेन मध्ये छान. हे घे, एम फॉर मंकी. तुझ्या स्लेट घेऊन येते मी हा एबीसीडीच्या. तू असंच बस, मी छान एबीसीडीच्या स्लेट घेऊन येते. तू एबीसीडी पण कर. कुठे ठेवलाय का माऊ?
हे सगळं झालं सगळं.
सगळं झालं? मग हे घे, आता शेप मॅच कर. हे घे, हे नवीन करून दाखव काहीतरी. चलो चलो चलो, आता हे हे घे, ते कम्प्लीट झालं ना, आता याला कम्प्लीट कर. तर हे शेप मॅच कर याच्यामध्ये. वाव, दाखव सगळ्यांना तू काय बनवलं. एबीसीडी ची ट्रेन. काय बनवलं येशूने? अरे बापले. हा, हे घे, वन टू थ्री.
जुजू बाला जुजू बाला.
अरे बापले, जुजू बनवला तू एबीसीडीचा.
हे आता काढून घेते सगळं.
सगळं काढून घ्यायचं.
तिथे काढून घेते ते.
हा ठीक आहे, नाही ते राहू दे ना. आता हे कम्प्लीट करायचं आपल्याला, शेप मॅच करायचे आता गुड गर्ल सारखे. चला चला लवकर लवकर शेप मॅच करूया आपण आता. चला येशू बेबी गुड गर्ल आहे ना,
ते सगळं काढून घेतलं.
सगळं काढून घेतलं. ठीक आहे, ते आता बॉक्स मध्ये ठेव. जे खेळून झालंय ना ते बॉक्स मध्ये ठेव आणि आता दुसरा अभ्यास करायला घे. चल,
मला
आता काय पाहिजे तुला?
मिरची
काय करायचं आता?
सगळं मी याच्यामध्ये ठेवलं सगळं.
सगळं ठेवून देतेय का? ठीक आहे. आता काय देऊ तुला? शेप देऊ का मॅच करायला?
मी हे काढून घेते पहिले.
शेप मॅच करते का आता? करतोय. काय करते बेटा तू?
ते सगळं थंडीचं आपलं झालं.
आता बिल्डिंग बनवून झाली, तू ठेवून देते का?
तो
ठीक आहे, ओके. आता तू ते ठेवून दे, मी तोपर्यंत आपले शेप काढून घेते, मग आपण शेप मॅच करू. ठीक आहे.
माझी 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 शीट आली का?
काय पाहिजे तुला? हो, हे काय स्लेट आणली तुझी मी. आता आपण हे शेप मॅच करायचे.
मी थंडी घेते सगळे.
ते ठेवून देते. हे बघा, आता बिल्डिंग बनवून झाली, बघा कशी ठेवते स्वतःच व्यवस्थित. हे बघा.
मी ठेवत नाही.
येशू, तू मोबाईल बघते का ग? काय होतं मोबाईल बघितल्याने? आईजला काय होतं सांग बरं सगळ्यांना. तू टीव्ही मोबाईल बघते का यशस्वी? तू टीव्ही मोबाईल बघते? इकडे बघ,
मलेशियाला
काय करते तू?
मलेशियाला मलेशियाला मला मला बोलता येत नाही.
काय बोलता येत नाही? आणि तू तर बोलतीये, एवढे छान बोलती तू.
मग दादाला
राग आला तुला? कशाचा राग आला ग?
खकीच्या.
सॉरी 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 सॉरी, तुला राग आला
माझी नका माझी शेत.
का? बरं नको बोलू ग तुझ्याशी, नको.
नको नको. माझ्या घरी सगळं माझं माझं घर सगळं
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. येशूसाठी clap clap. Yeshu good girl. Yeshu पसारा करत नाही. वाव, हे बघा येशूने कसं सगळं व्यवस्थित ठेवलंय. गुड गर्ल. हे घे, आता हे बंद करून ठेव आणि आता दुसरं स्टडी करायला घे. हॅलो सगळ्यांना. चला आता ते ठेवून दे आणि आता दुसरं स्टडी करायचं. Okay, good girl. चलो आता काय देऊ तुला? कोणती स्लेट घेणार तू पहिले? काय करायचं आधी, शेप मॅच करायची की एबीसीडी?
ठेवून देते.
नाही, इथेच ठेव ना, आपण नंतर ठेवून देऊ, इथे राहू देत त्याला. बस तू खाली. आता कोणत्या स्लेटचा अभ्यास करणार तू पहिले? वन टू थ्री फोर कोणतं करणार?
हे करणार आहे. ठीक आहे, चलो.
हे बाबाची गॉगल्स.
हो, पप्पाच्या गॉगल्स आहे. ठीक आहे, ओके. मांडी घालून बस. हम्म. काय ते?
तिची जागा कुठे आता?
अं, थांब, तू शोध ना त्याची जागा कुठे आहे आता. हं, घे.
तिची जागा कुठे तिची?
कुठे कुठे कुठे? शोधा शोधा शोधा, कुठे गेली त्याची जागा, कुठे गेली?
हे ते तिची
यशू गुड गर्ल आहे.
तिची जागा कुठे आता?
कुठे आहे त्याची जागा? तोय काय करतोय आपण? हा, चला. हा, कुठे कुठे त्याची जागा?
तिची
येस, नाही ग, फाईव्ह तो फाईव्ह फाईव्ह या स्लेट वर याच्यावरती. हा, five, one two three four five. कुठे फाईव्ह?
तिची
नो, इथे फाईव्ह. हम्म काय ते फाईव्ह? असा उलटा झाला, उलटा झाला, नाही उलटा झाला. हा, आता ठेव, ठेव आता. आहे प्लस इथे ठेवायचं. ए क्लॅप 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 यशूसाठी. गुड गर्ल.
नाही.
जमलं ना तुला? हे काय? हा, हे घे. हम्म, हे घे. एलिफंट. एलिफंटची प्लेस कुठे आता? शोधा शोधा शोधा, कुठे elephant? A clap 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 clap, good girl. हा, स्टार कुठे आहे आता? स्टार दाखव, कुठे ठेवायचा स्टार? स्टारची प्लेस कोणती? स्लेट कोणती स्लेट आहे स्टार वाली? शोधा शोधा शोधा. नो, स्टारची स्लेट कोणती आहे? इकडे इकडे इकडे. कुठे स्टार? शोध शोध शोधा शोधा पटकन, कुठे आपला स्टार? नो, कुठे गेला स्टार? कुठे गेला? शोधा शोधा, चांगलं बघ, कुठे कुठे कुठे? बघ बघ बघ. नाही, कुठे गेला? कुठे गेला स्टार? कुठे गेला? कुठे गेला? सापडला. ये, टाळ्या वाजवा यशूसाठी, टाळ्या वाजवा. हा, हे घे. आता सर्कल. हा, सर्कल कुठे? शोधा शोधा शोधा, कुठे गेला सर्कल? बापरे, केवढा मोठा मच्छर मारला. ए, ते डोर ओपन आहे ना, म्हणून येते वाटतं. चला. ओ गुड गर्ल. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, पटपट पटपट टाळ्या वाजवा यशूसाठी. हा, आता ट्रायंगल कुठे आहे बेटा? ते काय? स्क्वेअर नाही, रेक्टँगल आहे. रेक्टँगल कुठे? रेक्टँगल कुठे ठेवायचा? रेक्टँगल नो, तो स्क्वेअरचा स्पेस आहे. कुठे रेक्टँगल? इथे. Good girl. Clap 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 clap. आता ट्रायंगल. हा, कुठे ठेवायचं ट्रायंगल? ये, गुड गर्ल. यशूसाठी टाळ्या. Clap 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 clap. हा, आता हे घे.
कुठे ठेवायचं त्याला? Good girl. No, त्याच्या शेजारी, त्याच्या शेजारी तिकडे, इथे. Good girl. Clap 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 येशूसाठी. Wow. No, Clap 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 clap.
Clap, clap, clap.
इथे बेटा तो. हॅलो सगळ्यांना नमस्कार. येशू नमस्कार कर सगळ्यांना.
नमस्कार.
कसे आहात तुम्ही?
तुम्ही कसे सबस्क्राईब
सबस्क्राईब करा. कुठून बघताय तुम्ही लाईव्ह?
दिसू नका, दिसू नका,
काय रुसू नका. येशू म्हणते तुम्ही रुसू नका, माझा व्हिडिओ बघा. हे घे बेटा, हे कुठे ठेवायचं आता? चला चला चला. हे बघ, वाय फॉर येशू.
दिसू.
येशू, हे बघ येशू इथे कुठे गेली येशू? येशू इथे ठेवायची. हे घे बी फॉर बॉल. चला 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 लवकर. का ग येशू, हे कसं ठेवायचं मला सांग ना.
मी चहा पिते.
हॅलो सगळ्यांना नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? डेली लाईफ स्टोरीज मध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत.
चहा पिते ग.
आपल्या यशस्वीला झोप नाही येते, त्यामुळे यशस्वी अभ्यास करते, अभ्यास करते म्हटली आणि इकडे चहा पिते. बघा कसं चहा बनवते. कुठे चालली तू आता?
मी चहा बनवते पिले.
कुणाला चहा बनवणार ते तू आता?
बाळाला.
अरे इथे बनव, इथे बनव माझ्यासाठी. चल
मला
हे घे तुझा ग्लास, इथे बस बनव. हा काय गॅस आहे तुझा इथे? ठेव तिथे. काय बनवतेस तू?
बाळासाठी दूध बनवते मी.
दुधू बनवते बाळासाठी.
हो.
इकडून ठेव ना गॅस असा, असा इथे ठेव ना. हा बनव.
बाळा मला डिस्टर्ब करत नाही बंगती.
डिस्टर्ब करत नाही बर का बाळा? कुणाला डिस्टर्ब नाही करत?
मला.
तुला डिस्टर्ब करत नाही बाळा. यशू इकडे बघ, माझं नाव यशस्वी आहे.
माझी ती माझ्या
कुणाचं नाव आहे यशस्वी? तुझ्या पप्पांचं नाव काय?
शुपी.
तुमचं आडनाव काय आहे?
मुकुटी ना.
तुमचं गाव कोणतं आहे? गावाचं नाव काय तुमच्या? कोणत्या गावाची तू?
पहिले
यशस्वी, तुझ्या गावाचं नाव काय सांग बरं. जाऊ दे आता, मीच अभ्यास करणार आहे, मी तुला देणारच नाही. स्लेट माझी नाही, माझी आहे, मीच शेप मॅच करणार आहे.
माझी ती माझी माझी
तुझी आहे, घे मग, घे, अजून देते मी, घे. याच्यात टाकून देऊ का असं? घे मग मॅच कर. मी अजून देते, तू मॅच कर ना. धर तू मॅच कर पटपट. सगळे नाही टाकायचे ग. धर तू इथे मॅच कर पटपट. चल त्यांना इथे बसव, इथे झोपव त्यांना सगळ्यांना. असं असं त्यांच्या त्यांच्या स्लेटवर असं. घे
मला शंभर करायचे.
स्वयंपाक करायचा आहे. काय बनवते?
म्हणजे घास कुठे?
हो, घे. अरे बापरे, काय बनवतेस तू? काय बनवते पिलू आज तू? काय झालं?
मला शंभर करायचे.
स्वयंपाक करायचंय. चहा बनवला माझ्यासाठी? घेऊ? बरं ठीक आहे. वाव, मस्त झालाय चहा. इथे धुवून काढ, इथे धुवून काढ ना. हे काय नळ आहे इथे? इकडून नळ आहे ना. हे काय इथे? चालू कर, चालू कर आणि धुवून काढ. तिकडे नळ आहे, ठेवून देऊ हे सगळं. ना तू.
केला माझ्याशी बोला. तू हे का
चला आता सगळं ठेवून द्या. आता आता आपल्याला काय काय करायचं? आता काय काय करायचं? उद्या सकाळी लवकर उठायचं की नाही? हा, लाईट बंद करायचा, झोपायचं आता. चल बाय बाय कर सगळ्यांना, गुड नाईट कर.
टोमॅटो तू हे का
तू गुड नाईट कर सगळ्यांना.
टोमॅटो खाऊ बनवली.
खाऊ बनवला माझ्यासाठी, thank you. Bye bye सगळ्यांना, गुड नाईट. भेटूया उद्या सकाळी. शुभरात्री, बाय बाय, गुड नाईट सगळ्यांना. उद्या सकाळी भेटू.